मी यांच्या सप्त्यामध्ये देहूमध्ये औषध घेतलं होतं, तर या सात सात दिवसामध्ये मला चांग चांगल्याच्या चांगला फरक पडला आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या लोकांना सांगितलं की हे औषध घ्या, याने तुम्हाला खूप आराम होईल. आणि त्याच्यानंतर तीन चार जणांनी माझ्याकडनं घेतलं पण औषध, त्यांचा पण रिझल्ट चांगला आला. माझ्या वडिलांना पण चांगला रिझल्ट आला. त्यांनी हॉस्पिटलमध्ये आठ हजार रुपये घालून पण त्यांना फरक नाही पडला, पण ह्या चार पुड्यांमध्ये त्यांना आराम पडला.
माझंही सांग.
आणि ते कोणाचे बोट वाकडे होते काय ते सांगा ना.
माझं
तेच माझेच वडील होते.
अर्धांगवायू.
हा.
चालेल, मग कोणी कोणी औषध घेतलं आणखी ते पण सांगा थोडक्यात.
या काय?
माझं ऑपरेशन टळलं. ऑपरेशन होतं, करायचं होतं, पण हे पुड्या घेतल्या मला दहा दिवसातच मला फरक पडला.
हा, दहा दिवसामध्ये.
हा, दहा दिवसातच फरक पडला मला.
बरं.
चालेल, ठीक. रामकृष्ण.
चालेल चालेल.
एक काम कर, दोन महिन्याची मला काढ.
रामकृष्ण.